हा व्यवसाय असा आहे की महिला सुद्धा करू शकता, पुरुष मंडळी सुद्धा करू शकता आणि जे लोक विचार करत आहे की आम्हाला व्यवसाय करायचा आहे तो पण कपड्याचा, तर प्रत्येक जण हा व्यवसाय करू शकतो. हा प्रॉडक्ट एवढा बेस्ट आहे की तो 12ही महिने चालत असतो आणि तेवढी त्याची डिमांड सुद्धा वाढत असते. असं नेमकं कुठल्या प्रॉडक्टची गोष्ट करत आहे जे सगळेजण तो व्यवसाय करू शकता, व्हिडिओ बघा, नक्कीच लक्षात येईल. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे Vyavsay Marathi या पेजवर. मी तुमची मैत्रीण पुन्हा एकदा तुम्हाला घेऊन आली आहे अजमेरा फॅशन मध्ये, ज्या ठिकाणी कपड्यांची व्हरायटीज आपल्याला इतकी स्वस्त मिळते की आरामात आपण कमी इन्व्हेस्टमेंट करून आपला व्यवसाय स्टार्ट करू शकतो. तर मी या गोष्टीची तुम्हाला किंवा या प्रॉडक्टची गोष्ट करत होती, जे तुम्ही नाईटीचं कलेक्शन आहे ना, ते प्रॉडक्ट ठेवून तुम्ही आपला व्यवसाय स्टार्ट करू शकता. कारण की कसं असतं, हा व्यवसाय असा आहे की महिला गृहिणी असेल ती घरातून करू शकते, दुकानातून करू शकते आणि त्यातले त्यात फेरीचा बिझनेस असेल तर फेरीचा बिझनेस वाल्यांसाठी खूप सुंदर चान्स आहे. जसं तुम्ही बघा, पहिलं कलेक्शन आहे नाईटीमध्ये, खूप सुंदर आहे, लाईट कलर आहे, नेक पॅटर्न तुम्ही चेक करू शकता. आणि महिलांचं कसं आहे ना, ज्या महिला आहेत आता कुर्ती घ्यायला जातात त्या, तर कुर्ती त्यांना जेवढ्या जास्तीत जास्त दाखवल्या तरी त्या दुकानदाराला कन्फ्युज करत असतात. तसंच नाईटीचं असं एक प्रॉडक्ट आहे, जेवढं जास्तीत जास्त तुम्ही त्यांना दाखवणार तेवढ्या तुमचा फायदा आहे. म्हणजे की कसं, त्यांना फॅन्सी पाहिजे, त्याच्यामध्ये पॉकेट पाहिजे, त्याच्यामध्ये तुम्हाला नॉट पण पाहिजे आणि त्यातले त्या डिझाईन बेस्ट पाहिजे, क्वालिटी बेस्ट पाहिजे. मग हे तर तुम्हाला इथेच मिळणार आहे, म्हणजे की अजमेरा फॅशन मध्ये. त्यानंतर आपण दुसरे एक कलेक्शन बघूया जे ब्रासो मध्ये असणार आहे. बघा खूप सुंदर आहे, जी ब्रासो प्रिंट यावर बनवलेली आहे आणि तुम्ही बघू शकता नेक पॅटर्न खूप जबरदस्त आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी जे प्रॉडक्ट तुम्हाला सर्व दाखवणार आहे ना, सर्वांची क्वालिटी, रेंज, सर्वांच्या प्रिंट, नेक पॅटर्न हे सर्व वेगळं असणार आहे. कारण नाईटी हे एक असं प्रॉडक्ट आहे त्याच्यामध्ये आपल्याला सर्व काही ऑब्झर्वेशन करणं गरजेचं असतं. जसं तुम्हाला मी दाखवते, अल्फाईन मटेरियल मध्ये खूप सुंदर आहे. आता ज्या महिला अल्फाईन नाईटी यूज करत असतील ते तुमच्या दुकानात आल्यानंतर ते अल्फाईन मटेरियलच नाईटी मागतील. जसं तुम्ही ही दाखवत आहे ना मी तुम्हाला, अल्फाईन नाईटी असणार आहे, त्यामध्ये तुम्हाला छानपैकी जे आहे नॉट मिळून जाणार आहे आणि हा कपडा इतका छान असतो, इतका सुंदर आणि म्हणजे वेअर केल्यावर पण इतकं छान वाटतं त्याचं. म्हणजे बाकी प्रॉडक्ट त्यांच्या त्यांच्या जागेवर आहे, पण हे खूप सुंदर आणि मटेरियल वाईज खूप छान प्रॉडक्ट आहे. आणि त्यावर कॉटन मटेरियल बघूया. आता हे मटेरियलचं तर जवाबच नाहीये, याला तर काही प्रश्नच नाहीये. म्हणजे की कसं आहे, कॉटन मटेरियल म्हटलं की त्यामध्ये तुम्ही साडी घ्या, सूट घ्या, कुर्ती घ्या, कोट सेट घ्या, कॉटन मटेरियल मध्ये कुठलंही प्रॉडक्ट फेल नाहीये. कारण की आजच्या जनरेशनच्या हिशोबाने जर आपण विचार केला ना, तर लोक म्हणतात अरे पर्टिक्युलर मला रिऑनच पाहिजे, मला अल्फाईनच पाहिजे, पण आपण कॉटन मटेरियल कडे जर बघितलं तर हे मटेरियल शरीरासाठी खूप बेस्ट असतं. जसं तुम्ही याच्यावरची प्रिंट बघत आहात, खूप सुंदर आहे. यावर तुम्हाला छोट्या पायपिंगचं तुम्हाला कॉन्सेप्ट मिळून जाणार आहे. तुम्ही चेक करू शकता, छोट्या पायपिंग सोबत तुम्हाला हे कॉन्सेप्ट मिळणार आहे. आणि जसं मी तुम्हाला म्हटले की हा व्यवसाय तुम्ही घरातून करू शकता किंवा बाजार भरत असतात, संडे बाजार आहे, मंडे बाजार आहे, आपल्या एरिया वाईज जो बाजार भरतो त्या बाजारात तुम्ही सुद्धा असं स्टॉल लावून सेल सुद्धा करू शकता. त्यानंतर आपण अजून एक कलेक्शन बघूया, रिओन मध्ये आहे. बघू शकता झिगझॅग खूप सुंदर यावर प्रिंट बनवलेली आहे. आणि बऱ्याचशा ज्या महिला असतात त्यांना असं वाटतं की बिझनेस करायचा, पण नेमकं कुठला करायचा. आता बरेचसे असे बिझनेस आहे त्यांना खूप काही भांडवल लागत असं, खूप काही आपल्याला मेहनत घ्यावी लागते. पण हा बिझनेस असा आहे की यामध्ये तुम्हाला मेहनत कमी आणि इन्व्हेस्टमेंट तुम्हाला खूप कमी करावी लागते आणि त्यातला तुम्हाला पैसा सुद्धा डबल मिळत असतो. हा तुमचा बेस्ट प्रॉडक्ट आहे, नक्कीच तुम्ही याचा व्यवसाय करा, कारण की हा व्यवसाय कधीच न थांबणार आहे. यामध्ये तुम्ही घरातून करू शकता, ऑनलाईन सुद्धा तुम्ही सेल करू शकता. म्हणजे की कसं Instagram आहे, WhatsApp आहे, यावर तुम्ही स्टेटस स्टोरी वगैरे ठेवून रील्स बनवून तुम्ही हे प्रॉडक्ट सेल करू शकता. कारण की आजच्या जनरेशनला हवं काहीतरी वेगळं आणि युनिक कलेक्शन, आणि नाईटी 12ही महिने चालणारं कलेक्शन आहे मंडळी. नक्कीच एकदा भेट द्या अजमेरा फॅशनला. मी तर या ठिकाणी नेहमी येत असते आणि नेहमी मला रोज नवीन कलेक्शन मिळत असतात. तर तुम्हाला हे रोज नवीन काहीतरी कलेक्शन बघायचे असेल तर आपल्या चॅनलवर तुम्हाला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.